नमस्कार. सिनेविश्वातून एक दुःखद बातमी समोर येत आहे. आपल्या दमदार अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या सुप्रसिद्ध अभिनेत्री जया वाहिनी यांचे निधन झाले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून त्या ब्रेस्ट कॅन्सरसारख्या गंभीर आजाराशी झुंज देत होत्या. त्यांनी राहत्या घरी अखेरचा श्वास घेतला. जया यांच्या निधनाची पुष्टी त्यांची जवळची मैत्रीण आणि अभिनेत्री कराते कल्याणी यांनी सोशल मीडियाद्वारे केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार जया वाहिनी यांच्या कॅन्सरशी दिलेला लढा हा अत्यंत वेदनादायी होता. आजारपणामुळे त्यांची आर्थिक स्थिती खालावली होती. त्यांच्या उपचारासाठी इंडस्ट्रीतील इतर कलाकारांनी निधी गोळा करण्याचा प्रयत्न देखील केला होता. तसेच चाहत्यांनी देखील मदतीचा हात पुढे केला. मात्र कॅन्सर शेवटच्या टप्प्यात पोहोचल्याने डॉक्टरांनी अखेर हात टेकले. त्यानंतर त्यांना विजयनगरम येथील त्यांच्या मूळ गावी हलवण्यात आले होते. त्यांनी टीव्ही मालिकांमधील त्यांच्या खलनायिका भूमिकेतून घराघरात ओळख निर्माण केली होती. परंतु त्यांचे निधन हे मनाला चटका लावून गेले. तर आपल्या वायन मराठी न्यूजतर्फे या दिग्गज अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली. मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.